सामाजिक कार्यकर्ते प्रमोद गोरखनाथ साठे यांच्याकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही सर्व युवा पर्व ताईसोबत. ताईंना नगराध्यक्ष करून यादव आघाडीच्या वीस पैकी वीस नगरसेवकांचा झेंडा नगरपालिकेत फडकवायचा असा निश्चय करूया.
नमस्कार, मी प्रमोद गोरख साठे. माझ्या व माझ्या परिवाराकडून वडगाव शहरवासियांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. या दीपावलीनिमित्त आम्ही युवा वर्ग व तरुण मंडळी यांनी एक संकल्प केला आहे. हा संकल्प म्हणजे येत्या निवडणुकीच्या काळात आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आदरणीय सौ विद्या गुलाबराव पोळ ताईसाहेब व यादव पॅनल आघाडीचे वीसच्या वीस नगरसेवक निवडून देऊन आपल्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी त्यांना नगरपालिकेमध्ये पाठवू व वडगाव नगरपालिकेवर यादव पॅनल आघाडीचा झेंडा फडकवू व आपलं पेठ वडगाव भ्रष्टाचार मुक्त करू. हीच वडगावची ग्रामदैवत श्री महालक्ष्मी अंबाबाई हिच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.